नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहत आहात mahatalks. mahatalks लाईव्हमध्ये आपण बघितलं तर देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांची Navi Mumbai त सध्या सभा सुरू होती. आज Narendra Modi जे आहेत ते Maharashtra दौऱ्यावरती आहेत. सकाळीपासून त्यांचा हा दौरा सुरू झाला होता. Navi Mumbai त येण्याआधी ते Nashik येथे गेले होते. Nashik मधल्या काळाराम मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर त्या मंदिराच्या परिसरात Narendra मोदीजींनी जी आहे ती स्वच्छता केली आणि त्यानंतर 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव होता. या युवा महोत्सवात Narendra मोदींनी मार्गदर्शन केलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे राज्यपाल आणि Ajit Pawar असे मंत्रिमंडळातले इतरही मंत्री यावेळेस या कार्यक्रमात उपस्थित होते. त्यानंतर हा कार्यक्रम Nashik मधला कार्यक्रम संपल्यानंतर जो नियोजित कार्यक्रम होता मोदीजींचा तो होता mumbai मध्ये. आज mumbai मध्ये जे आहे ते Shivdi Nahava Sheva जो Atal Setu आहे, या देशातल्या सगळ्यात मोठ्या सागरी जो ब्रिज आहे त्याचं उद्घाटन आज माननीय पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते पार पडलं. त्यानंतर मोदीजी जे आहेत ते Navi Mumbai तल्या Navi Mumbai एअरपोर्टच्या परिसरात जे मैदान आहे त्या एअरपोर्टवर मैदानावरती गेले आणि तिथं त्यांनी एक जाहीर सभा घेतली. खरं बघितलं तर आज मोदींच्या हस्ते हा Maharashtra दौऱ्याच्या निमित्ताने मोदींच्या हस्ते साधारण 30,500 कोटी रुपयांच्या कामाचं जे आहे ते उद्घाटन किंवा पायाभरणी सुरू झाली. आपण बघितलं तर लोकसभा निवडणुका तोंडावरती आहेत. देशभरात मोदींचा जो आहे तो दौरा सुरू असतो आणि अशाच प्रकारचा जो आजचा जो दौरा होता तो Maharashtra मध्ये होता. एकंदरीतच आज जो या उद्घाटन जे केलं त्यातला महत्त्वाचा जो प्रकल्प होता तो म्हणजे Atal Setu. 2016ला या सेतूचं काम सुरू झालं होतं. त्याची देखील पायाभरणी पंतप्रधान Narendra मोदींनी mumbai त येऊन केली होती आणि त्यानंतरच्या या 7 ते 8 वर्षाच्या गेल्या कालावधीत हा ब्रिज पूर्ण झाला बांधून आणि आज अखेर त्याचं उद्घाटन जे आहे ते Narendra मोदींच्या हस्ते पार पडलेलं आहे. आपण बघितलं तर साधारण 22 किलोमीटरचा हा ब्रिज आहे आणि आता पंतप्रधानांच्या उद्घाटनानंतर हा जो ब्रिज आहे तो mumbai तला असेल किंवा Navi Mumbai आणि इतर सगळ्या नागरिकांना जो आहे तो प्रवासासाठी सुरू होईल. दरम्यान या सभेच्या आधी या सभेसाठी जी राज्यभरातील जिल्ह्या जिल्ह्यातून जी लोकं आली होती, जे नागरिक आले होते मोदींच्या सभेसाठी किंवा मोदींचे म्हणणे ऐकण्यासाठी, त्यांनी नक्की काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
आनंदाचा एक क्षण आहे की जसं आज आपल्या 2024मध्ये 22 जानेवारीला जसं आपल्या भारतामध्ये एक दिवाळी उत्सव साजरा होणार आहे रामराज्यासारखा, तसं आज आमच्या Navi Mumbai ला सुद्धा एक दिवाळीचाच उत्सव साजरा झालेला आहे की त्यानिमित्तानं एक अटल सेतूचा उद्घाटन, आमच्या एअरपोर्टचा उद्घाटन आणि त्याच्यानंतर आमचं एक स्वप्न होतं Navi Mumbai आणि mumbai मधलं की आमची बहुचर्चित असलेली रेल्वे ही लवकरात लवकर कधी सुरू होईल आणि त्यानिमित्तानं आमचं एक कामगार वर्ग, आमचे कॉलेज स्टुडंट, विद्यार्थी त्याचा लाभ घेऊन त्या क्षेत्रापर्यंत पोचतील. आणि हेच ध्येय आमच्या मोदी साहेबांचं आहे की सबका साथ सबका विकास या नात्यातनं आज आम्हाला एक ध्येयपूर्ती स्वप्न आमचं पुरं होतं आहे आणि आम्हाला सर्वांना एक खूप आनंद होतो आहे की आज मोदी साहेबांच्या हस्ते आमचं ह्या संपूर्ण क्षेत्राचं कायापालट तर झालं आहे, पण न भूतो आणि न भविष्य अशी एक कार्यक्रमाची रूपरेषासुद्धा आमचे स्थानिक आमदार आमचे महेश शेठ बालदी साहेब आणि पनवेलचे स्थानिक आमदार आमचे प्रशांत शेठ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून हा एवढा कार्यक्रम होतोय. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या देशाचे एक युगपुरुष म्हणून, विकास पुरुष म्हणून ज्यांना आम्ही बोलतो त्यांचे Narendra Modi साहेब यांचंसुद्धा आता थोड्या वेळात तिथं आगमन होणार आहे. आणि खरोखर एक आनंदाचा क्षण, याची डोळा याची देही बघण्यासारखा एक क्षण आहे आणि खरोखर एक आनंदाचा एक वातावरण आमच्या इथं निर्माण झालेलं आहे. त्यानिमित्त कुठलीही शंका घेण्यासारखी कारण नाही की आपण समोरही बघताय की लाखोच्या संख्येने पब्लिक इथं येत आहे आणि हा न भूतो भविष्यासारखाच एक दिवाळीसारखाच पर्वणी सण आहे की जशी रामराज्य आज निर्माण होतोय तसं आमच्याकडे आज मोदी राज्य निर्माण होतोय, याचा आम्हाला खूप आनंद होतो.
हमारे जो जितने भाई और बहनें आए हैं हमारे साथ, हम लोग पतंजलि योग परिवार से बिलोंग करते हैं। और चूँकि हमारे गुरु एक बहुत बड़े राष्ट्रभक्त हैं, परम पूज्य श्रद्धेय स्वामी जी और आचार्य श्री, तो हमारे सभी भाई बहनों के अंदर यह कूट कूट करके भरा हुआ है। और यह आज हमारे देश का बहुत बड़ा सौभाग्य है कि इस भारत की कमांड एक ऐसे महान पुरुष के हाथ में है जो जिसके आगे आज पूरा विश्व के नेता लोग या पूरा विश्व जो घुटने टेक रहा है। तो ऐसे महान विभूति को उसका दर्शन करना, उसके मुखार बिंदु से अच्छे शब्दों का सुनना और वह सुन करके हमें अपने राष्ट्र के लिए मर मिटना, अगर मैं कहूँ तो अतिशयोक्ति नहीं होगी, यह हमारा कर्तव्य हो गया है। जय श्री राम, जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं आपल्या mumbai नगरीमध्ये स्वागत होतं आहे. आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने सर्वात आधी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन संयोजन जे असतं त्यांनी खूप अशा सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्याच मतदारसंघातून आम्ही वारकरी या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्हाला साहेबांचे, शिंदे साहेबांचे जे सहाय्यक आहेत आदरणीय माननीय श्री शशिकांत दादा जाधव यांच्या विनंतीने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आल्याच्यानंतर भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. खरंच या कार्यक्रमाकरता आमच्या वारकरी संप्रदाय सेवा मंडळ ठाणे यांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा. नाही, खऱ्या अर्थाने रामराज्य येत आहे आणि या रामराज्याकरता आपण खऱ्या अर्थाने आपण जे सांगितलं आहे शिंदे साहेबांनी, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी, खऱ्या अर्थाने प्रत्येकाने आपण जी दिवाळी म्हणून जे दिवाळीचे 5 दिवस असतात त्याच भावनेने 22 जानेवारी ही दिवाळी आपण घरोघर साजरीच केली पाहिजे. मी त्याच्याही पुढे जाऊन सांगेल की एक वर्ष ही दिवाळी न साजरी करता प्रत्येक वर्षी जी 22 जानेवारी येईल त्या दिवशी आपण प्रत्येकाने दिवाळी राम मंदिराच्या नावाने, रामाच्या नावाने एक दिवाळीचा दिवस आपण साजराच केला पाहिजे या भावनेने सांगू शकतो.